चांगले आणि सकारात्मक विचार करून आपले आयुष्य नेहमी चांगलेच होते. आयुष्यातील प्रत्येक क्षण म्हणजे एक नवीन शिकवण आणि नवीन सुरुवात असते. नमस्कार, आज बनवली आहे कडधान्यापैकी हिरव्या वाटाण्याची उसळ. प्रथम कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवले. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा तो परतून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, हळद आणि भाजून घेतलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घातलं आहे आणि ते छान तेलामध्ये परतून घेतलं आहे. कांदा खोबऱ्याचं वाटण तेलात परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये हे उकडून घेतलेले हिरवे वाटाणे मी घातले आहेत. ते सुद्धा मिश्रण चांगलं एकत्र करून घ्यायचे, परतून घ्यायचे. चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं पाणी घातलं. त्यानंतर त्याला वाफ देण्यासाठी मी त्याच्यात झाकण ठेवून दिले. वाफ आल्याच्या नंतर झाकण काढले. त्याला छान वाफ आली आहे आणि त्यामध्ये कसुरी मेथी मी घातली आहे. कसुरी मेथी जर का तुम्हाला नको असेल तर नाही घेतली तरी चालेल. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवलं आहे आणि त्याला छान वाफ दिलेली आहे. इथे आपली हिरव्या वाटाण्याची उसळ तयार आहे. इथे मी कोथिंबीर घातली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.